नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसा स्वागत आहे. आज दिनांक 20/11/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 135 गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर त्यामध्ये 6 गाडी हा नवीन कांदा आलेला दिसून येत आहे. तर पांढरा कांदा 4 ते 5 गाडी आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. चला तर मग सोलापूर येथील कांदा बाजार भाव पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 135 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2400 रुपये, तर सरासरी दर 1350 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल, क्वचित वक्कल 2900 रुपयापर्यंत गेलेली दिसून येत आहेत. तर सरासरी कांदा बाजार भाव 1800 ते 2400 रुपयापर्यंत दिसून येत आहे. तर नवीन कांदा 1600 ते 1800 रुपयापर्यंत जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा हा 2800 ते 3100 रुपयापर्यंत जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.